पुढचे सात दिवस स्वतःला पूर्णपणे बदलून टाकतील या गोष्टी ज्या आपण आज जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. पहा, काही क्षणभर डोळे बंद करून विचार, कल्पना तर करा की जर तुमचं आयुष्य पुढचे सात दिवस जर बदलून गेलं तर तुम्हाला कसं वाटेल? तुम्हाला आनंदच होईल. अर्थातच तुमच्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी, आत्मविश्वास हा जागा होणार आहे. स्वतःला आतून तुम्ही मजबूत करणार आहात. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावं लागेल आणि ज्या गोष्टी या व्हिडिओमार्फत आपल्याला सांगितल्या गेल्या आहेत त्या गोष्टींचं पालन काटेकोरपणे करणं देखील गरजेचं आहे, तरच आपण स्वतःमध्ये बदल करू शकतो. तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहेत की त्या पुढच्या सात दिवस जर तुम्ही फॉलो केल्या ना, नक्कीच तुमचं जिथे आयुष्य थांबलेलं वाटतं ना ते आयुष्य पुन्हा नव्याने उभारलेलं तुम्हाला दिसेल. अगदी साधारण माणूस सुद्धा आयुष्यामध्ये बदल घडू शकतो. या व्हिडिओमार्फत आपण अशा काही स्टेप्स जाणून घेणार आहोत की त्याचं काटेकोरपणे पालन करणं हे खूप गरजेचं आहे. तुम्हाला तुमच्यामध्ये खूप सारा बदल झालेला दिसेल. यासाठी सातव्या दिवशी तुम्ही पुन्हा या व्हिडिओ येऊन आभार देखील मानाल. मात्र एक अट आहे की पुढचे सात आठ मिनिटं हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका आणि स्वतःमध्ये नेमक्या ह्या कोणत्या चुका आपण करतो जेणेकरून आपलं आयुष्य तिथेच गुंतून पडले. स्वतःला आव्हान द्या की हा व्हिडिओ मी शेवटपर्यंत नक्की ऐकेल आणि या व्हिडिओ मार्फत माझं पुढचं आयुष्य सत्तर ऐंशी वर्षाचं आयुष्य हे मी स्वतः बदलून टाकणार आहे. त्यासाठी मला स्वतःमध्ये सात दिवसात काही बदल करावे लागतील. तुम्हाला स्वतःमध्ये आमूलाग्र बदल झालेले दिसतील. लोक तुमच्याकडे आश्चर्याने पाहतील का हा बदलला कसा, तुमच्याकडे अचानक एवढा बदल नेमका झाला कसा, हा प्रश्न त्यांना पडेल. तुम्हाला माहिती आहे का आयुष्यातील खरी वेदना काय असते ती? ती म्हणजे जेव्हा आपल्याकडे स्वप्न असतं, इच्छाशक्ती असते, खूप काही करण्याची जिद्द असते, पण योग्य दिशा सापडत नाही. मनात असंख्य विचारांचा डोंगर असतो, पण कृती मात्र शून्य असते. रोज स्वतःलाच हरवत राहणं, स्वतःच्या सवयींशी लढाई करूनही वारंवार पराभूत होणं, शंभर टक्के फोकस न करणं, आत्मविश्वास नसणं, सेल्फ कंट्रोल नसणं, लोकांच्या नजरेत आपल्याला किंमतच नाही आणि सगळ्यात धक्कादायक आणि लाजिरवाणी गोष्ट, स्वतःच्याच नजरेत आपण आपल्याला स्वतःलाच कमी लेखतो. का? गरज काय? आणि खरी शोकांतिका म्हणजे आपण इतके शक्तिशाली नसतो की जे डोक्यात येईल ते आपण लगेच कृतीत कृतीत उतरू शकतो. पण लक्षात ठेवा, इथून पुढे सगळं काही बदलणार आहे. कारण आता तुम्ही जाणून घेणार आहात तुमच्या आयुष्याला बदलून टाकणाऱ्या अशा काही गोष्टी ज्या तुमच्या आयुष्यातील टर्निंग पॉइंट ठरू शकतात. सर्वप्रथम म्हणजे फोन ऑफ, स्क्रीन ऑफ आणि मूड ऑन. हे थोडं कठीण आहे बरं का. सकाळी उठल्यावर प्रत्येकाच्या हातामध्ये पहिली वस्तू जी असते ती म्हणजे फोन आणि रात्री झोपण्यापूर्वी प्रत्येकाच्या हातामध्ये शेवटची वस्तू आहे ती म्हणजे सुद्धा फोनच.
तुम्हाला एकदम खरं म्हणजे खरं सांगते की हा फोनच आपल्या आयुष्याचा सर्वात मोठा अडथळा बनलाय. तसं जर पाहायला गेलं तर तुम्ही स्वतःहून त्याचा अडथळा बनवून घेतला आहे. जर माझ्या बोलण्यावर तुम्हाला विश्वास बसत नसेल तर लगेच स्वतःचा मोबाईल सेटिंगमध्ये जाऊन स्वतःचा स्क्रीन टाइम तपासून पहा. तुम्ही रोज किती वेळ त्या मोबाईलमध्ये घालवता हे तुम्हाला लगेच लक्षात येईल. जर तुमचा स्क्रीन टाइम दररोज दोन तीन तासापेक्षा अधिक असेल तर तुम्ही नक्कीच जीवनाच्या अडचणीची लढाई जिंकताय. ज्या लोकांचे फोनवरती आधारित काम आहे त्यांचा स्क्रीन टाइम अर्थातच जास्त असू शकतो, कारण तो त्यांच्या कामाचा भाग आहे. पण केवळ वेळ घालवण्यासाठी स्क्रोलिंग तासन तास मोबाईलमध्ये डोकं घालून असता त्यांच्यासाठी हे धोक्याचंच आहे. फोनवर घालवलेली वेळ म्हणजे तुमच्या फोकसचा, तुमच्या ऊर्जेचा गरज नसताना केलेला वापर. म्हणूनच तुम्हाला एखादं काम पंधरा मिनिटांपेक्षा जास्त वेळ हे लक्ष देऊन करता येत नाही. यामागे हेच तर कारण आहे की तुम्हाला अजूनही हा व्हिडिओ संपलेला नसताना सुद्धा दुसरा विचार हा मनात येत आहे, कारण की नेमकी दुसरी चूक आपली कोणती असेल. सतत मोबाईलच्या वापरामुळे झोपेची गुणवत्ता खराब होते, डोकेदुखी, मानदुखी, मानसिक थकवा, दिवसभर थकवा आणि आळस वाढणे. लक्षात ठेवा, ज्याने फोनवर कंट्रोल मिळवला ना त्यांनीच लोकांवर पंच्याण्णव टक्के लोकांनी आघाडी घेतली असं धरून चला. पुढील सात दिवसांसाठी स्वतःचा फोन कमी वापरा, स्क्रीन ऑफ ठेवा, गरजेपुरतीच वापरा आणि मग बघा तुमचं लक्ष, आरोग्य, झोप आणि मूड हे कसे सुधारतात. एका वेळी अनेक गोष्टी आपल्याला चांगलं. दुसरं म्हणजे स्वतःवर कंट्रोल मिळवा. नो फॅप खरंच काम करतं का? हो, नक्की करतं, पण अनुभवाशिवाय तुम्हाला ते कळणारही नाही. नो फॅपचा खरा उद्देश म्हणजे स्वतःवर नियंत्रण मिळवणं. आज तुम्ही स्वतःवरील कंट्रोल हे हरवून बसला आहात आणि हेच तुम्हाला कमकुवत बनवतं. पुढील सात दिवस असे काही व्हिडिओ ज्याच्यामध्ये तुम्ही अडकून पडले असाल असे व्हिडिओ पाहणं बंद करा. पूर्णपणे नाही म्हणा. यावेळी मनामध्ये वाईट विचारही येतील, त्याकडे ओढले जाल, त्यावर कंट्रोल मिळवायला शिका. प्रत्येक विजयासाठी तुमचा आत्मविश्वास वाढेल. स्वामी विवेकानंद म्हणालेही होते की त्याने ज्यांनी आपल्या इंद्रियांवर विजय मिळवला त्यांच्यासाठी या जगात काहीही अशक्य नाही. सर्वप्रथम आपले इंद्रिय आपल्या कंट्रोलमध्ये आणा. म्हणून सात दिवस हा नियम पाळा आणि मग परत ह्या व्हिडिओवर येऊन तुमचा अनुभव देखील सांगायला विसरू नका, ज्याने तुम्हाला काय फरक पडला ते. Master your time, वेळेवर ताबा मिळवा. अनेकदा आपण म्हणतो टाइम is मनी, माझा टाइम खराब चाललाय. पण सत्य हे आहे, वेळ खराब नसते, आपणच वेळ वाया घालवत असतो, त्यामुळे आपल्याला ती खराबच वाटायला लागते. वेळ सर्वांना समान मिळते, फरक फक्त एवढाच आहे कोण त्याचा वापर कसा करतो. काही जण त्याचा योग्य वापर करतात तर काही जण व्यर्थ वेळ वाया घालवतात. विद्यार्थ्यांनी देखील वेळ सांभाळली नाही तर ते नापास होतात, भविष्य खराब होतं. कर्मचाऱ्यांनी वेळ पाळली नाही तर नोकरीही जाऊ शकते. पतीने कुटुंबाला वेळ दिला नाही तर त्याची इज्जत जाते आणि शरीरासाठी वेळ दिला नाही तर अनेक आजार जडतात.
लक्षात ठेवा, जीवन म्हणजे आपल्या निवडीचा एक खेळ आहे. आजपासून पुढचे सात दिवस जर स्वतःला तुमचं रुटीन फिक्स केलं ना तुम्ही, तर कधी उठायचं, कधी शिकायचं, कधी काम करायचं आणि कधी झोपायचं, या सर्व गोष्टींसाठी एक निश्चित वेळ ठरते आणि ती ठरवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सकाळी पहिले चार पाच तास फक्त तुमच्या गोलसाठी द्या, कारण सकाळची वेळ ही खूप अन-, अमूल्य असते. ही कोणत्याही कामासाठी खूप चांगली सुरुवात असते, कारण यावेळी आपला मूड हा एकदम फ्रेश असतो. पहा, अनेक असे मोठे थोर नेते देखील म्हणून गेले होते की ज्याला वेळेवर नियंत्रण मिळवता आलं त्याला आयुष्यभर किंवा आयुष्यावर नियंत्रण मिळवणं अगदी सहज शक्य आहे. पुढचा मुद्दा म्हणजे don't think, just do. विचार करू नका, करण्यावर भर द्या. बहुतेक लोक खूप विचार करतात, मोठी मोठी स्वप्न रंगवतात, पण कृती मात्र शून्य. हीच त्यांची सर्वात मोठी अडचण असते, कमजोरी. यालाच इंग्लिशमध्ये ओव्हर थिंकिंग म्हटले जाते. सतत विचारांमध्ये गुंतलेले. ओव्हर थिंकिंग म्हणजे काय हे अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेण्यासाठी एक छोटंसं उदाहरण घेऊयात. पाण्याने भरलेला एक ग्लास हातात धरला, एक मिनिटं धरून ठेवला तर काही होत नाही. एक तासानंतर हात जड वाटायला लागतो. पूर्ण दिवस तसाच धरून ठेवला तर तोच गा-, ग्लास हजारो टन वजनाच्या वाटायला लागतो आणि हात मात्र जड पडतात. ग्लासचं वजन बदललेलं नाही, फक्त धरून ठेवण्याची वेळ वाढली, तरी सुद्धा हातामध्ये ग्लास धरून ठेवणं अशक्य झालं. मनामध्ये येणाऱ्या विचारांचं सुद्धा असंच असतं. जास्त वेळ धरून ठेवलं तर डोकं जड होतं आणि कोणत्याही कामात अजिबातच लक्ष लागत नाही. म्हणून पुढचे सात दिवस हा नियम पाळा. पाच, चार, तीन, दोन अशा अनेक गोष्टी आहेत जीवनामध्ये. Don't think, just do, यालाच मेल रॉबिन्स सेकंड रूल म्हणतात. लक्षात ठेवा, रिकामं मन म्हणजे सैतानाचं घर असतं हे आपण जाणतो. म्हणून विचारांपेक्षा कृतीला जास्त महत्त्व द्या. विचार करून फक्त स्वप्नच रंगवता येतात, तर कृती जर केली तर ती सत्यात उतरवता येते. पुढचा मुद्दा म्हणजे थॉटलेस माइंडफुलनेस जी प्रॅक्टिस. आता शेवटची आणि सर्वात शक्तिशाली स्टेप म्हणजे माइंडफुलनेस. ओव्हर थिंकिंगवर खरं औषध म्हणजे माइंडफुलनेस. हा संशोधनात असं आढळलं की ज्यांनी आठ आठवडे नियमित मेडिटेशन केलं त्यांच्या मेंदूची पॉझिटिव्हिटी आणि सेल्फ अवेअरनेस वाढ वाढला. स्ट्रेस निर्माण करणारा भाग हा लहान झाला. विचार करा, आठ आठवड्यात इतका मोठा बदल होऊ शकतो, तर सात दिवसाची सुरुवात ही का नाही होऊ शकत? म्हणून रोज थोडा वेळ ध्यान, प्राणायाम, मौनात बसणं आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करणं हे सुरू करा. याने खूप फरक पडतो. कारण ज्याने आपल्या मनावर नियंत्रण मिळवलं ना, त्याच्यासाठी काहीही अशक्य नाही.
तुम्हाला जर खरंच स्वतःचं आयुष्य घडवायचं असेल, बदलायचं असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या स्टेप्स या तुम्हाला फॉलो करणं हे खूप गरजेचे आहे. पहिली स्टेप म्हणजे फोन ऑफ करा, नो फॅप. दुसरी स्टेप, तिसरी म्हणजे मास्टर your time, तिसरी म्हणजे don't think just do, करण्यावर भर द्या. पाचवा मुद्दा म्हणजे प्रॅक्टिस माइंडफुलनेस. जर तुम्ही खरंच तुमच्या जीवनाविषयी गंभीर असाल तर पुढचे सात दिवस हे गंभीरपणे नियम पाळणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, तुमचं भविष्य उद्या नाही तर ते आजच सुरू व्हायचं आहे. तुमच्या सवयी घडवतात, म्हणून चांगल्या सवयींचं पालन करा आणि वाईट सवयींना आजच सोडून द्या. बऱ्याचदा लोक नावं ठेवतात. जेव्हा आपल्यामध्ये बदल करण्याची आपण जेव्हा उमेद निर्माण करतो, स्वतःसाठी काहीतरी नवीन करू इच्छितो, तेव्हा बऱ्याचदा लोकांकडून येणारा प्रश्न म्हणजे लोक नावं ठेवायला लागतात, हा काहीतरी नवीन काय सुरू करायला लागलाय. अशा वेळी आपल्याला लोकांकडे दुर्लक्ष देखील करता आलं पाहिजे. लोक काय म्हणतील या विचाराने जर तुम्ही स्वतःला मागे खेचत असाल तर तुम्ही स्वतःचंच नुकसान करून घेत आहात. त्यामुळे स्वतःला जर जीवनामध्ये घडवायचं असेल, स्वतःला जर जीवनामध्ये खरंच बदलावंसं वाटत असेल, त्याच त्याच गोष्टींमध्ये जर अडकून पडला असाल आणि त्यातून बाहेर पडायची इच्छा असेल तर पुढचे काही दिवस या गोष्टी स्वतःसाठी लागू करून घेणं खूप गरजेचे आहे. त्या मला माहीत आहे की त्या गोष्टी तुमच्यासाठी प्रत्येकासाठीच कठीण आहे, कारण की आजच्या डिजिटल युगामध्ये फोन आणि अनेक अशा गोष्टी आहेत ज्या आपण नकळतपणे आपल्याला जखडून घेतल्या आहेत आणि या गोष्टींपासून दूर जाणं, वाईट सवयींपासून दूर जाणं कठीण आहे. वाईट सवयी लागायला वेळ लागत नाही, पण त्या सोडायला मात्र वेळ लागतात. चांगल्या सवयी आत्मसात करण्यासाठीही वेळ जातो, पण तो वेळ जर स्वतःमध्ये जर कॉन्फिडंट निर्माण केला, स्वतःमध्ये ती क्षमता अस आहे, प्रत्येकामध्ये ती क्षमता आहे, ती करण्याची जिद्द आहे, फक्त स्वतःला बदलण्याची जिद्द मनामध्ये निर्माण करा आणि स्वतःमध्ये पुढचे सात दिवस या गोष्टी बदलून पहा, नक्कीच तुमच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. THOUGHTS या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा सकारात्मक विचारांना घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.